नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी मजबूत आणि कशी तुम्ही वापरली ना तरी न फाटणारी ही पिशवी आज आपण शिवणार आहोत. तर घरच्या काही मी बेडशीटपासून, ओढणीपासून आणि जी आपण तांदळाची किंवा ग-, गव्हाची गोण्या येतात ना त्या गोणीपासून आपण ही पिशवी शिवणार आहोत. तर ही पिशवी खरंच सांगते खूप मजबूत होते आणि भरपूर दिवस टिकते. तर बाहेरून जे आपण पिशव्या आणतो त्याच्या लवकर त्याची शिलाई निघते आणि लवकर ते फाटतात आणि ते महागाच्याही भेटतात. तर पहा, जुन्या कपड्यांपासून आपण घरच्या घरी अशा सुंदर पिशव्या शिवू शकतो. तर सुरुवातीला सर्वात अगोदर मी घेतलेली आहे गोणी. तर गोणीची पूर्ण उंची आपल्याला घ्यायची एकवीस इंच आणि रुंदी आपल्याला त्याची सोळा इंच घ्यायची. तर अशा प्रकारे गोणीचं माप घ्यायचे आपल्याला आणि कट करून घ्यायचे. त्यानंतर त्याच मापानुसार मी पहा जुनी ओढणी घेतली होती, त्याचं सेम माप घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती पहा आपल्याला ही मधोमध गोणी ठेवायची आहे. आणि त्यानंतर मी बेडशीट कट करून घेतली. बेडशीट पण आपल्याला त्याच मापानुसार कट करून घ्यायची आणि मधोमध आपल्याला गोणी ठेवायची, वरती बेडशीट ठेवायची आणि खाली ओढणीचा कपडा ठेवलेला आहे. व्यवस्थित ठेवून एकावर एक ठेवून आपल्याला त्यावरती पिना लावून घ्यायचे आहेत. अशा आपल्याला दोन पीस तयार करून घ्यायचे. तर पहा मी आता पिना लावून घेतल्यात. वरती एक पीस ठेवलेला आहे आणि खाली पण एक पीस ठेवला आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला हे दोन पीस कट करून घ्यायचे आहेत सेम मापानुसार. आता आपण शिलाई मारून घेऊ. तर पहा सरळ सरळ व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती आणि पिना लावल्याने काय होतं, आपले व्यवस्थित शिलाई मारता येते आणि कपडा इथे तिथे सरकत नाही. तर पहा आता व्यवस्थित दोन किंवा अडीच इंचाचं अंतर ठेवायचं आणि अशा सरळ शिलाई मारून घ्यायच्या. तर सर्वात अगोदर पहिले अशा सरळ शिलाई मारून घेऊ दोन्ही पीसला. त्यानंतर आपल्याला आडव्या शिलाई मारून घ्यायच्या. तर पहा आता मी एका पीसला हा अशा सरळ शिलाई मारून घेतल्यात. आता आपण अशा आडव्या शिलाई मारून घेऊ. तर छान आपला हा चौकोनी आकार त्याच्यावरती तयार होईल. आता पहा आडव्या पण शिलाई मारून झाल्या, उभ्या पण शिलाई मारून झाल्यात. तर छान चौकोनी आकार तयार झालाय. दोन्ही पीसला मी शिलाई मारून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता त्यातला एक पीस घेतलाय. पहा जिथं आपण सोळा इंचाची रुंदी घेतली होती ना तिथून आपल्याला पाव इंच अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे दोन्ही पीसला. आता पहा पाव इंच फोल्ड केल्यानंतर आतमध्ये अशा प्रकारे एकदा अजून फोल्ड करून घ्यायचे, दीड इंच बरोबर माप घ्यायचं आणि नंतर फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची पूर्ण. आणि दुसऱ्या पीसला पण अशाच प्रकारे आपल्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आता दोन्ही पीस आपले हे तयार झाल्यानंतर आता आपण बेल्ट तयार करून घेऊ. आता बेल्ट बनवण्यासाठी पहा मी इथे बेडशीटचा कपडा काही कट करून घेतला. त्याची उंची आपल्याला दोन इंच घ्यायची आणि पूर्ण रुंदी आपल्याला सत्तावीस इंच घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला दोन पीस हे कट करून घ्यायचे. तर पहा आता मी एक पीस घेतलाय, त्याचा तो आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई मारून घ्यायची. आता सरळ भाग मी आतमध्ये घेतलाय आणि जो मागचा भाग असतो ना तो अशा प्रकारे फोल्ड करून पूर्ण आपल्याला पाव इंच इतक्या आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झाल्यानंतर मी सुई घेतलेली आहे, सुई त्यामध्ये घालून जो आपला आतला सरळ भाग आहे ना तो आपण बाहेर काढून घेऊ आणि जी शिलाईचा भाग आहे तो आपला आतमध्ये जाईल. अशा प्रकारे आपल्याला हे दोन बेल्ट तयार करून घ्यायचे. जसे आपण ब्लाऊजला नॉट बनवतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे बेल्ट तयार करून घ्यायचे. आता सरळ भाग पहा आपण बाहेर काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ना एक शिलाई मारून घेऊ. जिथे आपली शिलाई होती ना ते आपण आतमध्ये घातली, त्याच्यावरतीच बरोबर आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे छान आपला मजबूत हा बेल्ट तयार होईल. तर दोन्ही बेल्टला आपल्याला अशाच प्रकारे शिलाई मारून घ्यायची. आता मी इथे बॅगचा जो पहि एक पीस आहे तो घेतलेला आहे, त्याच्यावरती पाच पाच इंच आपल्याला दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचंय. खाली पण त्या मार्किंग केलेल्या जागेवरून बरोबर खाली धरून आपल्याला पाच इंचावर परत एक मार्किंग करून घ्यायची. दोन्ही साईडला मार्किंग करून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला बेल्ट लावून घ्यायचंय. बेल्टची पहा आपल्याला अशा प्रकारे पाव इंच फोल्ड करून घ्यायचे. दोन्ही साईडला आपल्याला कोन तयार करायचा आहे आणि नंतर त्यावरती ठेवायची. जिथे मार्किंग केले ना त्याच्यावरती मधोमध आपल्याला हा बेल्ट ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. तर पहा आता पाव इंच आपल्याला वरती सोडून द्यायचं आणि बरोबर त्यावरती नंतर शिलाई मारून घ्यायची. वरची साईड आपल्याला पाव इंच सोडायची आणि नंतर बरोबर जिथे बेल्ट ठेवलाय ना तिथे बरोबर आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता पहा एक साईडला जशी मारली ना त्या साईडला पण आपल्याला तशाच प्रकारे फोल्ड करायचं थोडंसं आणि नंतर दोन्ही साईडला कोन तयार करून घ्यायचा आणि मार्किंग केले ना बरोबर त्याच्यावरती तो बेल्ट ठेवायचा आणि नंतर बरोबर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता दोन्ही साईडला पहा मी ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घेतली. अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही पीसला हे बेल्ट लावून घ्यायचे. आता आपण दोन्ही पीसला जॉईन करण्यासाठी एक पट्टी तयार करून घेणार आहोत. त्यालाही मी गोणीचा कपडा लावून घेतलाय मधोमध आणि वरती बेडशीट, खाली ओढणीचा कपडा, नंतर प-, पूर्ण शिलाई मारून घेतली त्या पट्टीला आणि त्याची उं-, रुंदी आपल्याला पाच इंच घ्यायची आणि उंची आपल्याला आपल्या पिशवीच्या मापानुसार घ्यायची. फक्त एक्स्ट्रा आपल्याला दोन दोन इंच वरच्या साईडने सोडायचे. तर पहा दोन इंच मी माप घेतलेला आहे, वरती दोन इंच आपल्याला सोडायचे आणि तिथून खाली आपल्याला पिशवी ही लावून घ्यायची. तर पहा व्यवस्थित मोजून घ्यायचं दोन इंच आणि त्याच्या खाली आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची. आता त्यावरती शिलाई मारून घेऊ. तर बरोबर एकावर एक आपल्याला ही पट्टी आणि वरची पिशवी ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारताना अर्धा इंच किंवा पाव इंच आपल्याला अंतर ठेवायचे आणि व्यवस्थित त्याच्यावर शिलाई मारली ना म्हणजे आपली शिलाई पण लवकर निघत नाही आणि छान आपली ही बॅग मजबूत अशी तयार होते. तर पहा दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची.
आता एका साईडला आपली पहा शिलाई मारून झाल्यानंतर वरती पहा मी आता परत दोन इंच इतकी पट्टी ठेवलेली आहे. वरच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला दोन दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचे. त्यानंतर आता दुसरा भाग आपण पिशवीचा लावून घेऊ. तर बरोबर माप घ्यायचं आपल्याला एकसारखं दोन इंच वरती सोडायचं आणि व्यवस्थित परत त्यावरती शिलाई मारून घ्यायची. बरोबर व्यवस्थित अर्धा इंच आपल्याला सोडून नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई पण लवकर निघत नाही. एकसारखे आपल्याला खालचा वरचा पट्टी व्यवस्थित आहे की नाही ते पाहून व्यवस्थित त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर कॉर्नरला आल्यानंतर पण व्यवस्थित पाहून आपल्याला त्यावरती शिलाई मारली ना तर व्यवस्थित आपली पिशवी छान मजबूत तयार होते, शिलाई पण उसवत नाही आणि भरपूर दिवस आपल्या ह्या पिशवी पण टिकते. कारण की शिलाई आपली व्यवस्थित असली ना की आपली पिशवी पण छान मजबूत तयार होते. आता पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर पहा मी इथे एक पट्टी घेतलेली आहे, तर त्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे दोन इंच आणि उंची आपल्याला पिशवीचं जेवढं आपण कॉर्नर जॉईन केले ना, पट्टी जॉईन केली तेवढी दोन्ही कॉर्नरला आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची. त्यासाठी उंची आपल्याला त्या मापानुसारच घ्यायचे. तर पहा एका साईडला पहिले ही पट्टी लावून घ्यायची अशा प्रकारे. याची आपल्याला बॉर्डर तयार करायची. कोणत्याही कलरची बॉर्डरला तुम्ही कपडा घेतला ना तरी चालेल.
तर ओढणीचा उरलेला कपडा होता ना तो मी घेतलेला आहे, त्याची मी बॉर्डर तयार करून घेते. तर एका साईडला पट्टी लावून झाल्यानंतर पहा आता दुसऱ्या साईडने पलटी करून मी नंतर दोन वेळा फोल्ड करून घेतलंय आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घेते. व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे दोन्ही साईडला आपल्याला ही बॉर्डर लावून घ्यायची. छान पट्टी आपली बॉर्डरची असली ना तर पिशवी पण आपली सुंदर अशी दिसते. तर दोन्ही साईडला पाहता मी बॉर्डर लावून घेतल्यानंतर खूप सुंदर आपली ही पिशवी तयार झाली. आता वरचे दोन इंच आपलं जिथं आपण एक्स्ट्रा ठेवलं होतं ना त्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर त्यावरती दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली ही पिशवी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशी पिशवी तुम्ही पण घरी नक्की शिवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.